माझ्या एका पोराला मारलंय, काय कारण नसताना.
पोराला मारलंय म्हणजे काय तुला भेटू भेटतोय काय दिसतंय काय?
आ
आणि ती व्हिडिओ पिडिओ पहिला बंद करतो. तुझं तुझं काय टाकायचं ती टाक.
नव्ह तुम्ही पोराला कसं काय मारलं?
मी हे बघ या कराट्यात ती मोबाईल खाली पाडून फोडून ठेवीन.
रट्ट्यात मोबाईल पाडून आणि फोडून ठेवीन. पोरावर कशाला ताव काढताय? माझ्या संग बोला की तुम्ही.
तुम्ही माझ्या घरातनं निघायचं बघा. हाला कुठं निघायचं तिथं निघा.
कुठं जावं आम्ही? आणि काय नाही आमचं, काय नाही का इथं?
काय काय नाही तुमचं, काय नाही.
मग काय तुमचं एकटेच आहे काय?
मग माझंच आहे, माझ्या बाज आहे.
तुमच्या बाचा मग ह्यांच्या पण बाच आहे, आम्ही का निघून जाऊ?
अजिबात नाही.
आ
त्यांच्या बाज इथं काय गटुळच नाही. ती तुझी आहे ती. तुम्ही तिकडं कुठं जाय तिकडं जावा. तुम्हाला किती वेळा सांगायचं झालंय तिघाला माझ्या घरात आला म्हणून. आ
पण तुम्ही लेकराला का मारताय?
लेकराला का मारताय म्हणजे?
आ
मग त्यानं कशाला चोंबडापणा करायचा मध्ये?
त्याला माया काय तर किंवा आली ना बापाची आईची, म्हणून शिना ती बोलला मध्ये, म्हणून तुम्ही
कशाची किंवा आली म्हणून शिना कशाला दिली? हा
तुमचा मेंदू काय गेला काय कुठं? आ
उठलं की कुठं बी गेलं लगेच. हा दूध वाडा गेला. 10 वाजले पुन्हा यात बसले. अरे मी कोणाच्या बसू? काम धंदा हाय काय बघायचं, देणं पाणी काय नुसतं सारखं. गेला की तिकडे बसला, आला की इकडे बसला.
बघा मित्रांनो, पोरांवर ताव काढायला लागले आहे आणि असं करायला लागले आहे.
हा तू माझा व्हिडिओ काढू नको नाही तर ह्या बघ मग.
आणि आज आम्हाला बघा या असं करायला लागले. आम्ही आज मी पोरं घेऊन आज जाणार आहे आणि आमच्या मागे यायचं नाही तुम्ही.
हा जा निघून. हा अजिबात येत नाही.
हा तुम्ही तुम्ही जे असं लावलंय का नाही लेकरासनी मारायचं, ही आमच्यावर ताव काढताय.
निघा तुम्ही,
आम्ही गेल्यावर परत काय मोकळंच आहे की पटांगण सगळं तुम्हाला. आ तसल्या चुटके फिटक्या मायापाशी अजिबात वाजवायच्या नाही त्या.
निघा निघा. बघीन माझी मी. चुटक्या वाजवायच्या नाही तेव्हा तुझ्या पैसे काय टाळ्या वाजवायच्या.
आ कशा पण तुम्ही लेकराला मारलं व?
लेकराला मारलं म्हणजे लेकराला कशाला मारलं?
त्या दिवशी त्याला ताप आला तरी तुम्ही दवाखान्यात नेलं नाही त्याला.
काय माझी गरज आहे?
आ तुमचा नव्हता का ते?
अजिबात नाही.
अजिबात नाही.
आणि माझी लेकरं बायको कोण नाही.
तुम्ही एकटंच आहे काय?
एकला झालोय आणि एकला जाणार.
एकटा जाणार आहे?
पहिल्यापासून कोण होत?
कोण देखील नव्हतं.
हेच होती.
कशाला होते? दिसत नाही तुला?
लगीन झाल्यापासून.
आल्यावर दूध वाढून कशी बोलती कशी नाही ती कळत नाही तुला? हा बारकायच काय आता तू? तरी बी तुम्ही आईचीच बाजू घेऊन बोलताय.
नाही, बापाची सायकल उडू द्या की. बाप लय आज 10-12 दिवस झाला घरात माल ताल आणतोय, दळून आणतोय, बाजार आणून टाकतोय.
काय तर पोकडचं तुम्हाला खायला घालू.
बापाची कडबड आहे.
ही एसी लावून निवांत इथं झोपताय आणि दुपारचं ताणून देताय.
आ एसी लावून शिना आमच्या बापानं दार धरली काय रानात पाणी लावलं काय मकाला?
एक दिवशी लावायची आणि बरी टेंबडा घेऊन बोलायची.
आ मकाला पाणी लावून आता का तण नाशिक मारून आता का मोटर चालू करायचं म्हणून आता
माझं रान आहे, मी ते पिकवू नाही माझं पडा पुढं. तुला घेणं देणं काय आहे?
तुम्ही सुधारणार नाही
माझ्या रानात माझी मका येऊ दे नाही तर तिथंच जाऊ दे.
नव, तुम्ही सुधारणार नाही का?
का म्हण सुधारायचं आहे?
तुम्हाला ह्यातनं बाहेर निघायचंय का नाही का हे करून बसायचंय?
मग तुला तू कधी बंद करणार?
हा
चांभार चौकशा करायच्या.
मी काय केलं?
हा काय केलं म्हणजे दररोजची तुझी हाई सवय सोडती का?
काय केलं मी?
कसं आहे मित्रांनो, एक शब्द बोलोस तर कसं बोलते आहे बघितलं का?
दूध वाढून ये जरा उशीर झाला की लगेच कुणाच्या घरी बसला, काय केलं ते बघितलं न बघितलं तसलं सांगू नको.
आ
मी त्याचं चार तुकडं करून ठेवीन. निघायचं बघा तुम्ही इथनं बाहेर. तुमची काय असतील ती गबाळ उचला आणि हाला. माझ्या घरात तुम्ही थांबायचं नाही आणि राहायचं नाही. आणि तुमचा माझा संबंध बी काय नाही.
आणि समन संपलं ना, संपला का समन परत नाही का?
संपला, काय घेणं देणं नाही.
हा
उठलंय सुटलं महाभारत दररोज उठलंय सुटलं.
तुम्हाला पोरांच्या तोंडाकडे बघून पण त्यांची ठेवी ना का वैशी?
पोरांची आई एवढी गट गंभीर आहे त्यांना शिकवायला आणि सांगायला तुमचा बाप असा करतोय तसा करतोय.
आ
पोरं बी तुझ्याच बाजून बोलते ती. मग लेकरं तुझी म्हणल्यावर तुझ्याच बाजून बोलणार ना.
त्यांना कळतंय ना चुकी कुणाची कुणाची नाही, त्यामुळे ती बोलते ती.
कुणाची नाही म्हणजे
आ त्यामुळे ती बोलते ती शिल्लक कारणावर ना, शिल्लक कारणावर नाही वाढवलंय.
शिल्लक कारणावर इथं पाक कंबरट मोडायची बारी आली.
हा
लोकांत कामाला जाऊन आणायचं, तुम्हाला खाया घालायचं आणि तुम्ही त्या कुत्र्यासारखं टांगडं माझ्यावर करायचं वर.
होय गे, आम्ही नुसतं झोपतोय, आम्हाला दुसरी कामं नाही. ती 7, 8, 9 जित्राबा माझ्या उरावर नेऊन ठेवते ती.
मग काय झोपती
जाते आता वैरण आणायची नाही, मॅच करायचं सगळं. आणि नुसतं ह्यांची कामं दिसते ती गेलेल्या कामाला, माझं काय दिसत नाही अजिबात. पोरांना टेन्शन घ्यायचं नाही, बापाचं घ्यायचंच नाही.
टेन्शन माझं घेऊ नका आणि मला बी देऊ नका. तुम्ही फक्त निघा घरातनं बाहेर.
परत म्हणायचं नाही कुठं हाय, फोन करायचा नाही, काय बोलायचं नाही आम्हाला.
काय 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 नाही.
हा असं निघून जाईल ह्यांच्यामुळं.
तू तुझा भाव भाव बघत्याल कुठं आहे कुठं नाही ते.
काल किती मोठा कुटाणा झालाय, बाप गाडीवरनं पडला या माणसाचं टेन्शन न लागलाय हाताला, तरी सुद्धा घाम फुटना. सकाळ धरणं म्हणती चला घेऊन शिना, तर घेऊन पण जायना तया. आ
तुझा बाप आहे जा की मग तू, मी का तुला नेऊ?
झालंय ना आता.
काय झालंय
आ पडल्या केल्यावर तर विसरावं घे, माणसं सुखदुःखात शामिल व्हावं घे.
कशाला? आ मी फोन करून बोलावलं होतं, या म्हणलं होतं.
आ
तुमची लेक मागले दिवस पुढं आणायला आली, दररोज माझ्या संग भांडणं करते. आज 8-10 दिवस झालं तुमच्या घरात मी अन्नाचा कण खाल्ला नाही.
कुठं खाताय, कुठं जाताय, कुणाला माहित आहे?
आणि ती कुठं का जाईना मी?
हा तुम्ही कुठं जाताय?
तो आज दिलं का एखाद दिवशी झालं बाबा इसरून जावं म्हणून जरा जेवा.
तुम्हाला किती वेळा म्हणलं जेवा म्हणलं होतं का नव्हतं? तर तुमचा अहंकार.
काय मला घेणं देणं नाही, तुमचं जेवायचं बी नाही, मला खायचं बी नाही. तुम्ही माझ्या घरात राहायचं नाही. तीनदा मी सांगणार नाही. आणि ती पहिलं डबडं बंद कर.
मी करणार नाही, बघू दे गे, मी करणार नाही.
काय बघू द्या, उडून ठेवीन डबड.
चुकी कुणाची आहे? फोडून का ठेवता तुम्ही? घेतलंय का फोडून ठेवायला?
तो घेतलंय म्हणून नाही ती काय बी दाखवायला लागली काय तू?
आ दाखवायला लागली का नाही म्हणजे तुम्ही कसं करताय? घरात ना निघून जा म्हणजे.
मग माझं घर आहे ना, तुझं काय आहे घरात विषय?
माझं नाही का काय?
अजिबात नाही.
तुम्ही एकट्यानंच उभा केलंय का ही?
मग माझंच आहे, मी एकल्यानेच केलंय. तो काय केलंय?
म्या काय नाही, सगळं ह्यांनी केलंय, म्या काय सुद्धा नाही.
अजिबात नाही.
आ पोरं टेन्शन ना भाकर तुकडा सुद्धा खाय ना ती, नुसती पोरं जुरणी लागते ती. या आ शाळेत ही जायचं लेकरू त्याला 60 दिवशी सटका हाणला या.
ए तू ती कालवा पहिला बंद कर.
बंद करत नसती व मी आता.
बंद करत नसती तर उघड हाल निघ बाहेर.
आता मी रडत तुमच्यापाशी रडत तर बसणारच नाही. तुम्हाला काय वाटायलंय, ही कुठं जात नाही, लापाटावणी माझ्यातच बसती या.
कुठं जाय तिकडे जा, निघून जा.
हा, निघून मी जाणारच आहे, माझी लेकरं घेऊन पण जाणार आहे, पण परत परत आमच्या मागं यायचं नाही.
तुझ्या मागे यायची माझी काय गरज आहे?
हा, अजिबात आमच्या मागं यायचं नाही. ज्यावेळेस कसं असतं, खरं कळतं का नाही, डोळं उघडतं तेव्हा माणसाला पण पश्चाताप होतो.
मला खरं माहित आहे.
हा, पश्चाताप होतो.
हा.
एकटं राहिलं का नाही, एकटं राहिलं ना कळतं मग.
आई मला डोळ्यानं दिसतंय. राहू दे, एकलं राहू दे.
हा,
नाही मी कोण आणून ठेवी नाही माझ्या पद्धतीने माझी मी बघीन, बघीन माझी मी.
कोणाला आणून ठेवताय? काय करणार आहे नेमकं मला सांगा तरी, कुणाला आणणार आहे तुम्ही? त्यामुळे आम्हाला जा, आम्हाला जावा म्हणताय का?
ती माझ्या मनाचा प्रश्न आहे. हा, तुम्ही निघा.
आम्ही गेल्यावर तुम्हाला पटंगणच झालं काय, हाय ना?
पटंगण होऊ दे नाही अडचण होऊ दे, सांगितलंय तेवढं करायचं, बाकीचं फालतू बोलायचं नाही.
हा, अरे बाग माझा. हा, आता जाते की मी, म्हणजे तुम्ही आणून कोण ठेवा घरात, कुणाला आणायचंय
मला भाकरी तुकड्याला कोण तर माणूस न ग.
म्हणून आम्हाला जावा म्हणताय का?
हा, तुम्ही निघा, तुमचा उपयोग काय?
बर बघा, म्हणजे आम्ही गेल्यावर कोण तर आणायचं आहे असा ह्यांचा प्लॅन चाललाय. त्यामुळे तरी माणूस असा घरात खाऊ डाव खाऊ डाव लावलाय लेकरासनी मला. हा,
ते डबड पहिलं बंद कर आणि माझ्याकडे करू नको, नाही मी ती फोडून ठेवीन, परत बोलू देणार नाही.
मी नसती करत. फोडून का ठेवताय? फोडून ठेवीन.
माझा काप पडला म्हणून
खरं बोलल्यावर राग येतोच माणसाला, मिरची लागतीच खरं बोलल्यावर. तो उशिरा का होईना मिरची लागतीच.
खोटं बोलणार लागते, खरायला कशाला लागते?
हा, त्यामुळं तुम्हाला मिरची लागली आता.
मला नाही मिरची फिरची.
हा, नको गप गप रडू नको.
गप रडू नका ना, निघा बाहेर चला. ए हाल तू पण निघा माझ्या घरातून बाहेर, अजिबात घरात येणार नाही.
तुम्ही नेमकं चालू नाही काय व?
जावा कुठे जायचं तिकडं. आला तसं दारात पण माझ्या धरून आणले का उभा राहणार का?
कुठं जायचं आता आम्ही?
कुठं निघायचं तिकडे निघा.
रड नको अंक दादा, गप रड नको, गप रडायचं नाही. ह्यांच्यापाशी रडलं की ह्यांना वाटतंय की कुठं जात नाही ती, हिंडून फिरून इथंच येते. द्या घ्या आम्हाला पैसा पाणी, जातो आम्ही. आ, घरातनं बाहेर काढताय आम्हाला.
तुम्हाला मी पैसे दिल्यावर तुम्ही जायचं काय? हा,
कसं पाहू तुम्ही आम्हाला तसं करताय घरात?
तुमच्या अंगात तेवढं हाय म्हणल्यावर तुमचे तुम्ही कमवा पैसे, कुठं जायचं तिकडे जावा, कसं जगायचं तसं जगायची. मला पैसे मागते काय?
दादा गप रड नको,
बोलताना विचार करत नाही ना, पैसे मागाय तुला वाटाय पाहिजे.
गप. पप्पाला लय झालंय र पप्पाला, गप रडू नका, जाऊया आपण.
माझ्या दारात उभा राहू नका.
पप्पा कुठे जाऊ?